अतिक्रमणाची ही संपूर्ण कारवाई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. शासनाच्या आदेशाचे काटेकोर पालन करत शहरातील मुख्य मार्ग आणि सार्वजनिक ठिकाणांवरील अतिक्रमण हटवण्याचा मनपा प्रशासनाचा निर्धार पुन्हा अधोरेखित झाला आहे. अतिक्रमण विरोधी कारवाई पुढील काळातही वेगाने सुरू राहणार असल्याचे अधिकारी जगन्नाथ बनसोडे यांनी स्पष्ट केले. सोलापूर शहरातील जास्तीत जास्त अतिक्रमणे तातडीने हटवून शहर स्वच्छ, शिस्तबद्ध आणि सुरक्षित ठेवण्याचे उद्दिष्ट मनपा प्रशासनाने यावेळी व्यक्त केले.
25 रोजी महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशान्वये महानगरपालिकेच्या जागेवर तसेच महापालिकेच्या फुटपाथवर ज्यांनी कोणी अतिक्रमण केलेलं आहे ते निष्कासित करण्याचे आदेश माननीय आयुक्तांनी दिलेले आहेत किंवा खोकी जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. आम्ही आज रोजी बाळीवेस स्टेट बँकेच्या बाजूला सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक भाग 5 पूर्वी होतं, ते बंद पडलेलं आहे. त्या बंद पडलेल्या खोलीमध्ये काही अवैध धंदे चालू असलेले निदर्शनास आले. आमची अतिक्रमणची कारवाई करत असताना, अतिक्रमणच्या कारवाईच्या खोके काढत असताना त्यामध्ये जवळजवळ 10 ते 15 लोक दारू पीत बसलेले दिसून आले. त्यानंतर आम्ही पोलीस विभागाला म्हणजे फौजदार चावडी पोलिसांना आम्ही सूचना दिल्या की निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की इथं अशा अशा ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत. तरी त्यांनी तत्परतेने त्यांनी आपलं पोलिसांचे लोक पाठवले आणि त्यांना त्यांच्या गाडीमध्ये घेऊन गेले. त्यांच्यावर जी काय कारवाई होईल त्यांच्या त्यांच्या कलमानुसार होईल. परंतु सोलापूर शहरामध्ये विनाकारण महानगरपालिकेची जागा आणि ऑफिस बळकावण्याचं ज्या लोकांनी केलं होतं त्या लोकांना त्यांचं खोके या ठिकाणी मी निष्कासित केलेले आहे. मी तुमच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जर कोणी अशा प्रकारचं कृत्य केलेलं असेल, महानगरपालिकेची जागा हडप करण्याचा कोण प्रयत्न करत असेल किंवा आमच्या ऑफिसेस आहेत ते बंद पडलेले ऑफिसला कुलूप लावलेले तोडून त्यामध्ये अवैधरित्या जर कोण काय व्यवसाय करत असतील तर त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई होईल. आणि मी विनंती करतो की सर्वांना आपण केलेलं अतिक्रमण त्वरित काढून घेण्याची कृपा करावी, जेणेकरून सोलापूर शहरामध्ये स्वच्छ आणि सुंदर सोलापूर दिसण्याच्या दृष्टीने आपल्याला सोलापूर शहर सुंदर दिसलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्व नागरिकांनी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी आजच्या कारवाई संदर्भात बोलतो.